जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना पाचवी होळी आणि पाचव्या होळीला सुरेवाडीतील ताडील सुरेवाडीतील महामाई देवीची पालखी बाहेर निघते मंदिरातून आणि भक्तांच्या भेटीला जाणार आहे. तर पाहणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणि तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा नक्कीच आवडणार आहे. आपल्या आता चॅनलवरती जास्तीत जास्त ह्या शिमग्याच्या व्हिडिओ येत आहेत, तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा व्हिडिओ आहे तो शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला, त्यापूर्वी आणखी एक सांगू इच्छितो, चॅनलवर जर कोणी नवीन असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर चला आता पाहूया आपण महामाई देवीचं मंदिर आणि बघूया मंदिराचा परिसर. तर चला, तर बघतोय आता आपण येऊन पोचलोय ताडील सुरेवाडीमध्ये आणि श्री महामाई देवी मंदिर आपण बघतोय. ताडील सुरेवाडीची ग्रामदैवत आई महामाई देवी. तर मंदिराचा आपण प्रवेशद्वार बघतोय, जाऊया मंदिरामध्ये, बघूया. सकाळी मंदिरामध्ये पूजा होती, त्यानंतर महाप्रसाद होतं पूजेचं आणि आता आहे ना आपण दुपारनंतर आलो आहे, आपल्याला वेळ नव्हता सकाळी यायला. तर आता मंदिरामध्ये नमन होईल आणि पालखी भक्तांच्या भेटीसाठी जाणार आहे. तर पाहूया आपण आता. तर बघतोय आता आपण मंदिरामध्ये जाऊया, प्रवेश करूया आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आधी श्री आई महामाई देवीचं दर्शन घेऊया. समोर पालखीसुद्धा तयार आहे आपण बघतोय आणि आज आहे ना पूजासुद्धा घातली होती गावकरी मंडळांनी. तर बघूया आपण पूजेचं सुद्धा दर्शन घेऊया. आधी आई महामाई देवीचं दर्शन घेऊया. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सुद्धा आईचं दर्शन घेता येईल. तर आज पाचव्या होळीच्या दिवशी आपली महामाई आई भक्तांच्या भेटीला निघणार आहे आणि पालखीमध्ये आपण बघूया, पालखीमध्ये सुद्धा बसलेली आहे आई. तर पालखी सजवलेली आहे आपण बघतोय, पालखीत ओट्या वगैरे भरलेल्या आहेत. तर पालखीत आई महामाई देवीसोबत आणखी सुद्धा देव आहेत, तर आपण त्या देवांची सुद्धा नावं आपण पाटलांकडून, पालखीचे जे पाटील असतात त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर चला आता आपण ना पूजेचं दर्शन घेऊ. तर बघतोय आता आपण गावकऱ्यांनी तीन वाड्यांच्या म्हणजे सुरेवाडीतील तीन वाड्यांनी एकत्र येऊन आज मंदिरामध्ये पूजेचं सुद्धा नियोजन केलेलं होतं, तर दरवर्षीप्रमाणे. आणि आपण आता पूजेचं सुद्धा दर्शन घेऊयात. आणि त्याचबरोबर आपण बघतो इकडे सर्व गावातील महिला मंडळी बसलेले आहेत, लहान मुलं वगैरे. तर आता थोड्याच वेळानंतरला आपण बघणार आहोत मंदिरामध्ये नमन होणार आहे आणि त्यानंतरला आपली पालखी भक्तांच्या भेटीसाठी म्हणजे आई महामाई देवीची पालखी भक्तांच्या भेटीसाठी निघणार आहे.
एक पाय लावता. करणी एक पाय लावता, एक पाय लावता. साज करता साजता हो नमन करता गरीबाचा. साज करता साजता हो नमन करता गणेशाचा. सारजा माऊली तुरुत पावली, तुरुत पावली. सारजा माऊली तुरुत पावली, तुरुत पावली. लागला जावली बालकाचा हो सोनार माऊली केल्याचं. लागला जावली बालकाचा हो सोनार माऊली केल्याचं. जबुर्गा मांडला चल जाऊ देवला, चल जाऊ देवला. जबुर्गा मांडला चल जाऊ देवला, चल जाऊ देवला. चल जाऊ देवला जागरणा हो, चल जाऊ देवला जागरणा. चल जाऊ देवला जागरणा हो, चल जाऊ देवला जागरणा. जागरण केल्या एलका लावला, एलका लावला. जागरण केल्या एलका लावला, एलका लावला. केल्यानी महाराज बोलवलं हो, विट्यानी देव बोलवलं. केल्यानी महाराज बोलवलं हो, विट्यानी देव बोलवलं. पशान पडला तिरका मावलं, तिरका मावलं. पशान पडला तिरका मावलं, तिरका मावलं. देऊल बांधला भैरवाचा हो, देऊल बांधला भैरवाचा. देऊल बांधला भैरवाचा हो, देऊल बांधला भैरवाचा. देऊल बांधला एक मास गेलं, दोन मास गेलं. देऊल बांधला एक मास गेलं, दोन मास गेलं. कलसा चढवला पाच जना हो, कलसा चढवला पाच जना.
कलसा चढवला पाचा जणा हो, कलसा चढवला पाचा जणा. मामाच्या देवली कीर्तन मांडला, कीर्तन मांडला. मामाच्या देवली कीर्तन मांडला, कीर्तन मांडला. केदाक सांडला नाचताना हो, केदाक सांडला खेळताना. केदाक सांडला नाचताना हो, केदाक सांडला खेळताना. आमचा देव रे काजूची भोवरी, काजूची भोवरी. आमचा देव रे काजूची भोवरी, काजूची भोवरी. त्या माझी वावरे काल कायजी हो, त्या माझी वावरे काल कायजी. त्या माझी वावरे काल कायजी हो, त्या माझी वावरे काल कायजी. माल्यातले बर पालखी ये, बर पालखी ये. माल्यातले बर पालखी ये, बर पालखी ये. खांजा येते पालखी ये, हो, खांजा येते पालखी ये. खांजा येते पालखी ये, हो, खांजा येते पालखी ये. कांजा येते मी कशाने वलकू, कशाने वलकू. कांजा येते मी कशाने वलकू, कशाने वलकू. कोत्री बोंबला ढालती हो, सूर्या बनावर दलालती. सदरी बोंबला ढालती हो, सूर्या बनावर दलालती. उडाला मोरे बसला उचा, बसला उचा. उडाला मोरे बसला उचा, बसला उचा. सोन्याचा कुचा सोमयाला हो, सोन्याचा कुचा सोमयाला. सोन्याचा कुचा सोमयाला हो, सोन्याचा कुचा सोमयाला. रजनी नाच रे. आणि गणपती गळाया कंठी रजनीनाथ रे. आणि गणपती पाऊ गळाया कंठी रजनीनाथ रे. आणि गणपती परत हाती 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 रजनीनाथ रे. अरे अनुभवना रामा लक्ष्मणाची बाला रे. तेलनी तेल तुझा सुरंगी, अग तेलनी तेल तुझा सुरंगी. अग मालनी कुंकू तुझा दुरंगी, अग मालनी कुंकू तुझा दुरंगी.
मालनी कुंकू तुझा दुरंगी, अग मालनी कुंकू तुझा दुरंगी.
अग मालनी कुंकू तुझा दुरंगी, अग मालनी कुंकू तुझा दुरंगी.
मालनी कुंकू तुझा दुरंगी, अग मालनी कुंकू तुझा दुरंगी.
मला येऊ दे पाणी माझ्या बागाच्या कोणी, मला येऊ दे पाणी माझ्या बागाच्या कोणी.
मला येऊ दे पाणी माझ्या बागाच्या कोणी, मला येऊ दे पाणी माझ्या बागाच्या कोणी.
मला येऊ दे पाणी माझ्या बागाच्या कोणी, मला येऊ दे पाणी माझ्या बागाच्या कोणी. साती सगळ्या मेलो ना माझा मुद्रा शोधून, साती सगळ्या मेलो ना माझा मुद्रा शोधून. जाईल तुला तेरा आणि मोती, जाईल तुला
जाईन सुरतीत तेरा आणि नळवात मोती, जाईन सुरतीत तेरा आणि नळवात मोती.
पालखी त्यांना आपण शिमग्याचे खेळाय बाहेर पडतो आहोत. ते देवा तुझ्यासोबत असणारे खेली ग्रामस्थ मंडळ, सर्व महिला मंडळ यांना साधा सुखा सांभाळतील आणि सर्व जाणाऱ्या खेळ्यांना साधा सुखा सांभाळून त्यांना आनंदाचा दिवस दाखवशील आणि असा दिवस ते खेळ चालू ठेवशील. असं तुला आनंद दिवस दाखव. असं मुंबई मंडळ सर्वांना आनंद दिवस दाखवशील असं मी अर्ज करतो. अर्ज का शब्द
तो तोरण.
तर मित्रांनो, बघतोय आता आपण आहोत ताडील महामाई मंदिरामध्ये आणि ताडील सुरेवाडीतील ग्रामस्थ मंडळी आहेत, त्याचबरोबर देवाचे पाटील आहेत, पालखीचे पाटील. आणि आपण त्यांच्याकडून आजपासून त्यांचा जो पाचव्या होळीला शिमगा उत्सव सुरू होतोय, म्हणजे देव बाहेर जात आहेत भक्तांच्या भेटीला, तर त्यांच्याकडून आपण पालखीचं शिमग्याचं नियोजन थोडक्यात जाणून घेऊया.
थोडक्यात <clears throat> आमचे सूर्यग्राम विकास मंडळाच्या हा महामाई देवीचा मंदिर आहे आणि त्या मंदिराचं दरवर्षाप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा सत्यनारायणाची पहिली सुरुवात पूजेची होते. त्यानंतर आमच्या पालखीची जी सजावट हे सगळं आमचे ग्रामस्थ पाटील हे सगळं ह्या ठिकाणी उपस्थित होतात आणि त्याबरोबर त्याचप्रमाणे त्यांचे हे आमचे खास पाटील आहेत मेन, आणि ते पाटील हे सगळे आपले सत्यनारायण या पूजेची महामाई देवीची पूजा हर दिवस म्हणजे दर दिवस केली जाते. आणि त्याचप्रमाणे आज जो शिमग्याचा जो शिमगा उत्सव आहे तो अशा पद्धतीने साजरी केला जातो की आम्ही दरवर्षाप्रमाणे पालखी आमची ह्या देवळामध्ये सजवली जाते आणि त्या पद्धतीने आम्ही अनेक गावामध्ये ती प्रवेश केला जातो. त्याचप्रमाणे आजसुद्धा आता आम्ही नमन पहिला सुरुवात होतो. नमन झाल्यानंतर आम्ही आता ती पालखी काही तासाने आम्ही इथून निघून एरंडी गावामध्ये जाणार. तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी गाव पूर्ण घेतल्यानंतर तिथे त्या ठिकाणी वस्ती केली जाते आणि ते झाल्यानंतर उद्या सकाळी तिथून परत तिवरा, बाण, दुपारी दापोली अशा ठिकाणी ती पालखी आमचे हे देव प्रत्येक गावागावामध्ये जात असतो आणि त्या पद्धतीने तिकडे अशा पद्धतीने होत तिकडची म्हणजे शिमगा हा तिकडे असा ह्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि त्याचप्रमाणे मग ज्यावेळी 12 तारखेला इथे ज्यावेळी देव तिकडे येणार बाहेरगावहून, तर आमच्याकडे तिकडे एक मानाचा जो हे आहे, तख्ता आहे, त्या ठिकाणी बसणार आणि त्या मानाप्रमाणे तिथे नमनकरी सायटे गावात जाणार. पालखी आमच्या कलबट, सारंग अशा ठिकाणाहून ती पालखी आमच्या हरंडे म्हणून अशा ठिकाणी तिथे स्थायिक होते. आणि त्यामध्ये गावाची पालखी आणि नमन एका ठिकाणी आल्यानंतर मग सर्व एका ठिकाणी आल्यानंतर मग आमचे पाटील इथले मेन त्या देवाची पूजा करणार. पूजा केल्यानंतर मग आमचा देव तिथून उठणार. उठल्यानंतर मग तो नाचत गाजत पाटलाच्या घरी जाणार आणि तिथे मग नैवेद्य वगैरे झाल्यानंतर सगळं काय नमन असेल, सगळं काय कार्यक्रम तिथला पुरा पुरा आटापल्यानंतर त्यानंतर मग आमच्या ह्या मंदिरामध्ये त्या दिवशी इथे स्थायिक होते. अशा पद्धतीने हा आमचा शिमगा उत्सव साजरा केला जातो.
तर मंडळी, बघितलं आपण आपल्या आता पाटील काकांनी सांगितल्याप्रमाणे ताडील सुरेवाडीतील महामाई देवीचं शिमगोत्सव साजरा केला जातो. तर आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत, आज देव पालखीत बसून आपली देवी महामाई आई भक्तांच्या भेटीला निघाली आहे.
तर मित्रांनो, आपण महामाई मंदिरामध्येच आहोत आणि आपण बघितलं महामाई देवी भक्तांच्या भेटीला पालखीत बसून गेलेले आहे, मंडळी घेऊन गेलेले आहेत. सुरेवाडीतील ताडील सुरेवाडीतील ग्रामस्थ मंडळी आईला भक्तांच्या भेटीसाठी घेऊन गेलेले आहेत. आपण सर्वांनी पाहिलं. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, तर कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. अशाच आपल्या चॅनलवर शिमग्याच्या नवनवीन व्हिडिओ येणार आहेत, तर त्यासाठी जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना, तर नक्कीच जरूर अगदी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुमच्या जर काही कमेंट्स असतील, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटद्वारे कळवायला सुद्धा विसरू नका. तर चला, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.